अ, सरकार का आशीर्वाद तो चाहिए, मगर अगर आपका प्रश्न है अगर समाज सरकार से कोई हम ग्रांट या कोई फंडिंग या कोई प्रोविज़न ऐसा सीखते हैं, सत्य साई संजीवनी की सेवा का जो पद्धति है वो अपने ही शक्ति के साथ सेवाएं प्रदान करते हैं, मगर सरकार के हर कार्यक्रम में हम जुड़े रहते हैं। जैसा महाराष्ट्र सरकार की बात करें तो ये संस्था पूरा महाराष्ट्र के लिए कहीं भी बच्चे जो दिल की बीमारी के होते हैं डिस्ट्रिक्ट से लेकर वो यहाँ लेकर आ सकते हैं। हम वहाँ जाते हैं और सरकार के आर बी एस के टीम्स हो या पीडियाट्रिशियंस हो, उनको ट्रेन भी करते हैं, तो वो हमारी सेवा होती है। फिनेंशियल ग्रांट्स लेना हम ज़्यादा लेते नहीं सरकार से। ये ज़मीन भी हमने स्वयं खरीदी सरकार से ये ज़मीन और खड़ा भी किए। काफ़ी समाज के वर्ग है जो जुड़ जाते हैं, क्योंकि एक समाज का काम है, देश का सेवा का काम है ये, तो इसीलिए कई सी एस आर कंपनीज होते हैं। रोटरी सबसे बड़ी हमारी एक पार्टनर बन गई है पहले से, और ये जीवन जो बचाने का है तो यही हमारी काम होती है।
जागा तर दिली ना, त्यामुळे आम्हाला सरकारने जरूर मदत केली आहे. आता पुढे काय करायचं असेल तर त्यांना त्यांना माहिती आहे आम्ही काय करतो आहे, त्यांना जाणीव आहे की हे जे आम्ही करतोय ते विनामूल्य करतोय, सगळी सर्जरीज सगळे विनामूल्य सर्जरी आहे. आणि त्यांचे आई वडील आहेत ते त्यांना पण इकडे ॲनेक्समध्ये आम्ही जोपर्यंत त्यांचा त्यांचा मुलगा किंवा मुलगी इथे आहे या हॉस्पिटलमध्ये आहे तोपर्यंत ते इकडेच असतात, त्यांचं सगळं म्हणजे जेवण वगैरे बघितलं जातं. त्यामुळे सरकारला त्याची जाणीव आहे. त्याच्या त्याच्या पलीकडे सरकार काय करू इच्छित आहे तर आम्ही जरूर आम्हाला आहे. पण प्रत्येक मी जेव्हा बाहेर जातो, परदेशी जातो, ते नॉर्मली कॉमेंट्री करायला जातो तेव्हा त्यामध्ये तसा वेट तेवढा मिळत नाही. पण ते त्यांना म्हणजे आपण काय फक्त जाणीव करून देऊ शकतो, माहिती माहिती देऊ शकतो. मग त्याच्यानंतर त्यांच्यावरती आहे. पण ते त्यांच्या सगळ्यांचे मी बघितले की सगळे जे क्रिकेटर्स आहेत ते काही ना काहीतरी कॉज ते सपोर्ट करत असतात. त्यांच्या देशामध्ये त्यांचा कुठला तरी कॉज असेल त्या कॉजला सपोर्ट करत असतात. पण जेव्हा ते त्या कॉजला सपोर्ट करत असतात तर त्यांना परत आणखी हे सांगायचं हे मला तरी वाटत नाही. म्हणून फक्त जाणीव करून देणं हे हे माझं काम आहे आणि ते तस तसं मी करून देतो.
आर्थिक
जे येतात या हॉस्पिटलमध्ये बहुतांश, सगळेच नाही, बहुतांश जे येतात ते फिनान्शियली चॅलेंज्ड किंवा डिसएडव्हान्टेज सोसायटीमधनं येतात. डेली वेजर्स म्हणा, आणि कधी कधी आतमधले गावातनं येतात, त्यांनी एवढी म्हणजे शहरामध्ये आले ते एवढे लोकांना त्यांनी कधी बघितलं नसतं, एवढ्या बिल्डिंग बघितल्या नसतात, एवढी एवढी गाड्या बघितल्या नसतात, तर त्यामुळे ते थोडेसे बिथरले असतात. परत त्यांचा त्यांचा मुलगा मुलगी अगदी सिरियसली आजारी आहे, त्यामुळे ती एक चिंता पण असते. पण जेव्हा आमचे डॉक्टर, आणि आमचे डॉक्टर म्हणजे माझ्या मते खारघरचे नाही पण पलवलला पण आमचं जे आहे, तेलंगणामध्ये आमचं आहे, रायपूरला आमचं आहे, भारतामध्ये जमशेदपूरला आहे, म्हणजे आमची आमची पाच सहा अशी हॉस्पिटल्स आहेत देशामध्ये. आमची सक्सेस रेट ऑपरेशनची नव्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त आहे, सर्जरी करतो ते. आणि मुलांची म्हणजे हृदय बघितली ती एवढी छोटी असतात, काजू एवढी असतात कधी कधी, काजूसारखे. जर तेव्हा मग आमचे डॉक्टर बाहेर येऊन त्यांना सांगतात, त्यांचे जे आई वडील आहेत त्यांना सांगतात की तुमचा मुलगा मुलगी आता नॉर्मल लाईफ हे करेल आयुष्यभर, म्हणजे त्यांचं आयुष्य उदंड होईल, साठ सत्तर ऐंशी नव्वद वर्षापर्यंत जगू शकतील.